नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV BHAGYAVIJAY या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत गृहकलह आणि वास्तुदोष याविषयी आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, तुमचं स्वागत.
नमस्कार.
डॉक्टरांची थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना या वर्षातला गेल्या पंचवीस वर्षांपासूनही अधिकचा अनुभव आहे. तसंच त्यांनी त्यांच्या सरांच्या तीन पिढ्या ज्योतिष विद्याशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात पारंगत आहेत. तसंच रत्नशास्त्रावर सुद्धा डॉक्टर विजय चाटोरीकर यांचा उत्तम सखोल असा अभ्यास आहे. त्यांना या क्षेत्रातील कामगिरीबद्दल अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत. तसंच पुणे तसंच संभाजीनगर आणि ठाणे इथे सुद्धा सरांची कार्यालयं आहेत. सर ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने तुम्हाला कन्सल्टेशन देतात. तसंच तुम्हाला सुद्धा सरांना भेटायचं असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही कॉल करून सरांची रीतसर अपॉइंटमेंट घेऊन भेटीची वेळ निश्चित करून तुम्ही त्यांना भेटू शकता. सर नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करतील. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया.
हं.
तर गृहकलह आणि वास्तुदोष यामध्ये काही कनेक्शन आहे का, काही संबंध आहे का?
कसं असतं, एक तुला सांगतो महत्त्वाची गोष्ट, वास्तुशास्त्र जे आहे ना हे फाईव्ह एलिमेंटवर डिपेंड आहे. म्हणजे पाच तत्व आहेत आणि नऊ दहा दिशा आहेत. दहा दिशा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. दहा दिशामध्ये मुख्य चार दिशा आहेत, म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या चार महत्त्वाच्या मुख्य दिशा आहेत. आणि उपदिशा म्हणजे ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य ह्या उपदिशा. आणि आध आणि ऊर्ध्व म्हणजे पाताळ आणि आकाश ह्या दोन गोष्टी, ह्या एकूण दहा दिशा आहेत. आणि पाच तत्व आहेत, म्हणजे एक ज्याला आपण अग्नितत्व, वायुतत्व, जलतत्व, पृथ्वीतत्व, आकाशतत्व, हे जे तत्व आहेत ह्या तत्वावर आणि ह्या दिशेंवर हे डिपेंड आहे. आता प्रत्येक दिशेचं काही एक तत्व आहे, <clears throat> तिथली देवता पण असते. तर ग्रहकलहासाठी वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला ना की घरामध्ये वादविवाद होतात किंवा पतीपत्नीमध्ये किंवा कुटुंबामध्ये, असे ग्रहकलहामध्ये नवरा बायकोचेच वादविवाद असं नसतं, भावाभावामध्ये होतात, मुलामध्ये, आईवडिलांमध्ये होतात, जे काही असतं, जे घरामध्ये जे काही वैचारिक मतभेद किंवा वादविवाद किंवा जे तू जसं म्हणलं की तंटे, भांडण, जे काही गोष्टी असतात, ह्याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते की अग्नितत्व फा अग्नितत्व जे आहे ना तुमच्या घरातलं, आणि त्यातल्या त्यात हे सगळे पाची तत्व जे आहेत, हे पाची तत्वाची एक तिथे एक जी एनर्जी क्रिएट होत असते आपल्या वास्तू वास्तूमध्ये. वास्तुशास्त्र हे ऊर्जेचं शास्त्र आहे की कोणती ऊर्जा कुठे क्रिएट होती आणि त्याच्यावर त्याचे परिणाम आपण कशा प्रकारे भोगतो. महत्त्वाचं कसं आहे की आईन्स्टाईनचा एक सिद्धांत आहे, ई बरोबर एम सी स्क्वेअर, बरोबर आहे. तर कोणतीही वस्तू आकार आणि अंतर या प्रमाणात आपल्याला प्रभाव टाकत असते.
आणि प्रभाव जर पाहायला गेलं वास्तूचा तर ती आपल्यापेक्षा कितीतरी पटीने मोठी असतं.
हम्म,
हां, अंतर म्हणायला गेलं तर आपण त्याच्यामध्ये राहत असतो आणि आकार पाहायला गेलं ती आपल्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठी असते, तर नक्की निश्चितच त्याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. आणि ग्रहकलहासाठी महत्त्वाची गोष्ट काय असते की घरातले आणि वास्तुशास्त्र एक अजून एक वैशिष्ट्य तुला सांगतो की तुमच्या कुंडलीतले ग्रहमान कसे असू द्या, पण तुमची वास्तू जर चांगली असेल ना तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. आणि तुमचे ग्रहमान किती वाईट असू द्या, तुमची वा वास्तू जर चांगली असेल तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतात आणि तुमची ग्रहमान किती जरी चांगले असले आणि वास्तू जर खराब असेल तर त्याचे वाईट परिणाम बघावे लागतात.
हम्म. तर खरंय, खरंय.
महत्त्वाचं काय की एनर्जी, आपले सगळे शास्त्र, आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि त्या एनर्जीवर त्याला सायंटिफिक आधार प्रत्येक गोष्टीला असतो. की आता घरामध्ये कलह कुठून निर्माण होतो, घरामध्ये दोघांचे वैचारिक मतभेद का निर्माण होतात, पती पत्नीमधले वादविवाद का होतात, तर ह्या ठिकाणी काही गोष्टीकडे आपल्याला बारकाईनं, मी जेव्हा आता आता तीस वर्ष झाले मी ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि मी जेव्हा वास्तुपरीक्षणाला जातो, जसं तू म्हणलीस की एखाद्या घरामध्ये नवीन गेल्यानंतर नवीन एखाद्या घरामध्ये गेल्यावर तिथे वादविवाद तंटे होतात, का तिथली जी रचना असते, महत्त्वाची काय की वास्तू म्हणजे काय हे समजून आधी घेतलं पाहिजे आणि रचना जी आहे म्हणजे वास्तू म्हणजे काय असतं की वस्ती करून राहणे, की जिथं म्हणजे मर्या मर्यादा आखलेला जो प्लॉट असतो त्याला आपण वास्तू म्हणतो, म्हणजे आत्मा.
हम्म, हम्म.
महत्त्वाची प्लॉट म्हणजे आत्मा असतो आणि त्याच्यावर जी रचना असते ते म्हणजे शरीर झालं आपलं, म्हणजे आपले अवयव झाले. जर एखाद्या वास्तूमध्ये जर तुमची अवयव व्यवस्थित नसेल किंवा एखादा व्यव व्यक्ती आहे मनानं खूप चांगला आहे, तो मनानं आत्म्यानं खूप चांगला आहे, सज्जन आहे, प्रामाणिक आहे, सगळ्या गोष्टी, पण विद्रुपता त्याच्या रचनेमध्ये आहे की त्याचे डोळे खराब आहेत, त्याचं नाक वेडवाकडं आहे, कानाच्या ठिकाणी डोळे आलेत किंवा असं काही विचित्र ज्याला म्हणतो आपण, अशी जर व्यक्ती आपण पाहिल्यानंतर पाहिल्या पाहिल्या आपल्याला कसं वाटतं की एकदम तो व्यक्ती किती जरी चांगला असेल तरी आधी पाहिल्या पाहिल्या आपला जो इम्पॅक्ट जातो की आपण एकदम अरे यार किती विचित्र दिसतो हा, आपण बोलतो की नाही, तशीच ती निगेटिव्हिटी त्या त्या रचनेमध्ये निर्माण झाली नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि तशी जर रचना चुकीची असेल आपल्या घरामध्ये, की आपण ज्या घरामध्ये शिफ्ट होतो नव्याने आणि तिथे जर रचना चुकीची असेल, सहसा कसं असतं की आपण म्हणतो की आपल्या दोघांमध्ये आग लागली किंवा भांडण झालं, वाद झाला, कुठेतरी आग लागली, दोघांच्या मधून विस्तू पण जात नाही आपण जे म्हणतो ना, तर ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी महत्त्वाचं आहे की फायर म्हणजे अग्नितत्व तुमचं फार महत्त्वाचं आहे की ते अग्नितत्व अग्नेला असायला पाहिजे.
हम्म. होय, होय. हम्म.
आग्नेयला जर काही तुमचे काही परिणाम तिथं काही दोष दोष निर्माण झाले असतील तर अशा वेळेला घरामध्ये वादविवाद होणं किंवा भांडण तंटे निर्माण होणं अशा गोष्टी त्याची शक्यता जास्त असते. त्यासाठी महत्त्वाची काय की बरेच जण काय करतात की आजकाल ट्रेंड खूप चेंज आपण बघितलं इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर बरेच जण व्हिडिओ टाकतात की आग्नेला अमुक करा, हे करा, ते करा. महत्त्वाची गोष्ट काय की तत्व जे आहे त्या तत्वाची तिथं स्थापना होणं फार गरजेचं असतं त्या त्या दिशेला.
अच्छा.
जिथं त जलतत्व आहे म्हणजे ईशान्येला जलतत्व असतं तर तिथं जलतत्वाची स्थापना असणं गरजेचं असतं. नैऋत्येला पृथ्वीतत्व आहे तिथं पृथ्वीतत्व असणं गरजेचं आहे. वायव्येला वायुतत्व आहे तिथं वायुतत्व म्हणजे तिकडून व्हेंटिलेशन असणं गरजेचं असतं. हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्याची जी रचना आहे तर ही रचना प्रॉपर असली म्हणजे घरामध्ये जे काही भांडण तंटे वादविवाद किंवा एकमेकाबद्दलचे गैरसमज समज ह्या ज्या गोष्टीत आपण ते थांबवू शकतो.
हं.
आणि याच्यासाठी फार काही वेगळं करायची गरज नसते. महत्त्वाचं काय की मी जर सांगितलं की अग्नितत्वाच्या ठिकाणी अग्नीची स्थापना असणं गरजेचं, मग अग्नीची स्थापना म्हणजे ते अग्नीच असायला पाहिजे का?
हां.
तर तसं एखादं तिथे अशी गोष्ट पाहिजे की त्याला पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटलं पाहिजे की हे ऊर्जा स्रोत हे अग्नी आहे, हे फायर आहे, तर ते दिसलं पाहिजे.
हं. अच्छा.
एखाद्या ठिकाणी जलतत्व नसेल तर ते जलतत्वाचं असं प्रतिबिंब असायला पाहिजे, प्रतीक असायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्याला पाहिलं की असं वाटलं इथे जल आहे. तर ही जी मानसिकता आपल्या मनामध्ये कोणालाही पाहिल्यानंतर होती, तसंच त्या एलिमेंटची सुद्धा तिथली मानसिकता आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि ते हळूहळू मग ती पॉझिटिव्हिटी वाढत जाते आणि घरामध्ये जे काही होणारे जे त्रास, वादविवाद, भांडण हे आपण कमी करू शकतो.
हं. अ, वास्तुदोषांमुळे जर गृहकोलाहल निर्माण होत असतील तर असे कुठले कुठले वास्तुदोष आहेत जे याला कारणीभूत ठरतात?
फार महत्त्वाचा प्रश्न आहे, तुला सांगतो. मी मी आता मागच्या तीस वर्षापासून एक कार्य करत असतो. मी बऱ्याच ठिकाणी पाहतो, बरेच क्लायंट माझ्याकडे येतात की आम्ही घर आता दहा वर्षापूर्वी बांधलं, दहा वर्ष पहिले पाच सहा वर्ष आमचे तीन चार वर्ष खूप चांगले गेले, म्हणजे त्याच्यात आमच्यात काही वाद नव्हते किंवा संसारिक जीवनाची सुरुवातच आमच्या घरामधून झाली. आम मग त्याच्यानंतर आम्हाला दोन मुलं झाले, सगळं झालं. आता मुलं दहा वर्षाचे होत आहेत, आठ वर्षाचे होत आहेत, पण अशात आमच्या दोघांमध्ये एकदम टोकाचे भांडणं होतात, वादविवाद एकदम टोकाला जात आहेत की असं वाटतं की कधी कधी ह्या घरात राहू नये.
हं.
काही काही पुरुष पण मला सांगतात की आता मला ह्या घरामध्ये राहणं मुश्किल झालं, किंवा स्त्रिया पण सांगतात की मला ह्यांच्यासोबत किंवा ह्या घरामध्ये राहणं मुश्किल झालं. काय असं घडलं माहीत नाही, पण पहिले चांगलं होतं असं आता घडलं आहे. आता पहिलं आणि आताचा याच्यामधला फरक काय? जेव्हा मी जेव्हा वास्तू पाहायला जातो ना, रचना त्यांनी एखाद्या वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून एखाद्या जाणकार व्यक्तीला विचारून केलेली असते सगळी रचना. संसार जसा वाढत जातो ना तसं आपल्या घरामध्ये काही वस्तू वाढत जातात आणि त्या वस्तू वाढत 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 आपण त्या स्टोअर करायला सुरुवात करतो.
अच्छा.
आणि ते स्टोअर करत असताना ते लक्षात येत नाही आपल्या की समजा आपलं पहिले खूप एकमेकामध्ये प्रेम होतं, एकमेकाला विचारल्याशिवाय काही करायचं नाही, आणि आता एकदम टोकाचे वादविवाद होतात किंवा समज गैरसमज वाढतात.
हं, हं.
तर असं का होते? पहिले तीच बेडरूम होती, आता तीच बेडरूम आहे, मग असं असताना असं का होतं? तर जेव्हा मी बारकाईनं लक्ष दिलं आणि ते वास्तूमध्ये फिरून पाहिलं तर रचना तर नैऋत्येला बेडरूम आहे त्यांची, साऊथला डोकं करून ते झोपतायत, तिथे आधी झोपत होते.
हं, हं.
मग त्याच बेडवर आता झोप बेडरूममध्ये भांडण होतात, त्या बेडवर बसून वादविवाद होतात. तर पहिले त्याच बेडवर त्यांचं प्रेम असायचं, सगळ्या गोष्टी असायच्या, त्यांनी संसाराची स्वप्न तिथं पाहिले सगळ्या गोष्टी.
हं.
तर असं का होतं नेमकं? असं काळामध्ये का ग्रहमानामध्ये बदल झाला? तर ग्रहमानापेक्षाही जास्त महत्त्वाचं की तुम्ही ज्या ठिकाणी राहता ना तिथली जी एनर्जी असते ती पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन गोष्टी आहेत. आपल्याकडे सगळ्या गोष्टीला दोन दोन गोष्टीमध्ये आपण पाहतो, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. ह्या दोन गोष्टीवर टिकून हे वास्तुशास्त्र आहे. तर जेव्हा तुम्ही संसार वाढतो आपला आणि मग आपण एक एक वस्तू घेतो, जुन्या गोष्टी सांभाळून ठेवतो, पुणे भविष्यात कधी कामाला येतील म्हणून, आणि ती निगेटिव्हिटी आपण वाढवत जातो. मी बऱ्याच जणांच पाहिलं की बेड हे बॉक्स असतात, बेडमध्ये बॉक्स असतात आणि त्याच्यामध्ये ते बरंच साहित्य त्यांनी असं जमा करून ठेवलेलं असतं.
हो, कोंबलेलं असतं.
बिघडलेले घड्याळ असतील, रेडिओ असतील, टेप रेकॉर्डर असतील, काही काही अजून बऱ्याच वस्तू असतील किंवा लग्नात मिळालेले त्यांचे गिफ्ट असतील किंवा बऱ्याच नंतर मुलांच्या वाढदिवसाला काही मिळालेले गिफ्ट असतात.
हां.
ते असे ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये साचून ठेवलेल्या असतात आणि त्याच्यामुळं ते ही जे स्टोअर केलं असतं ना तो इम्पॅक्ट म्हणजे राहूचा इम्पॅक्ट असतो, त्याच्यानं निगेटिव्हिटी वाढत असते.
अच्छा. अच्छा.
किंवा मग त्यामध्ये बऱ्याच लोखंडाच्या वस्तू असतात किंवा जसं आपण शो चालू करायच्या आधी एक चर्चा झाली की बंद पडलेलं घड्याळ तू म्हणलेस असावं का नसावं, तर ते तसं पण की ती बंद पडलेली गोष्ट असेल, मग ती घड्याळ असेल, रेडिओ असेल किंवा एखादा टेप रेकॉर्डर असेल की जो जुन्या काळातले होते, अशा वस्तू जर तुमच्या घरामध्ये त्या बंद पडलेल्या अवस्था असेल तर एक तर त्याला तुम्ही दुरुस्त करायला पाहिजे.
हां, हां. हं. हो, होय.
आणि पहिली गोष्ट तर एक सांगतो की बेड जो असतो आपला त्याच्यामध्ये त्याच्या खाली कोणत्याही स्पेस नसला पाहिजे, कारण जिथं स्पेस असतो तिथे एनर्जी क्रिएट होत असते आणि जी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह जेव्हा तिथं पोकळता निर्माण होते ना तिथं एक निगेटिव्ह एनर्जी क्रिएट व्हायला लागते.
हं. अच्छा.
तर ती नि निगेटिव्ह एनर्जी तिथं निर्माण झाली नाही त्यासाठी बगर बॉक्सचा बेड असायला पाहिजे.
अच्छा.
आणि जरी बॉ तुमच्या आता बेड बनवलेलाच आहे आणि त्याच्यात बॉक्स आहेत तर तिथं असं तुम्ही असं कोणतंही बंद पडलेलं साहित्य की जे रोजच्या रुटीनमध्ये किंवा महिना महिना दोन दोन वर्ष ज्या गोष्टीची आपल्याला गरजच पडत नाही अशा वस्तू तुम्ही त्याच्यात ठेवलेल्या असतील की ज्या रुटीनमध्ये कामाच्या असतील तुम्ही ठेवायला हरकत नाही किंवा तुम्हाला महिन्याला पंधरा दिवसाला त्याचं काम पडतं, आपण ते वापरतो घरामध्ये, तर त्या गोष्टी तुम्ही ठेवायला पाहिजे.
ठेवू नये.
किंवा मोठी सतरंजी असेल, मोठे गालीचे असतील तुमचे, तुम्ही अशा गोष्टी तिथे ठेवा की जे तुम्हाला सणावाराला काम आला येतात, कोणी गेस्ट आले तर तुम्ही ते वापर करतो. पण अशा काही गोष्टी असतात तिथे ठेवलेल्या की जेणेकरून त्याचा वापर आपला वर्ष वर्ष पडतही नाही, म्हणजे लक्षातही नसतं की आपलं ते ठेवले, कधीतरी दोन तीन वर्षाला कधीतरी काम पडतं त्याचं.
हं.
तर अशा वस्तू किंवा बंद पडलेले ज्या वस्तू आहेत, इलेक्ट्रॉनिक गॅजेट असतील ते सगळे तुम्ही एक तर काढून टाकले पाहिजेत किंवा ते दुरुस्त करून घेतले पाहिजेत किंवा दुरुस्त करून कोणाला दिले पाहिजेत किंवा कोणाला तर तसेच दिले पाहिजेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी वाढणार नाही, त्याच्यामुळे वादविवाद होणार नाहीत आणि दोघांमधले जे परस्पर संबंध आहेत ते वृद्धिंगत होत राहतील.
अच्छा.
आणि हे जे अचानक तुमच्या दोघांच्या वैचारिक मतभेद निर्माण होत असतात ते पण कमी व्हायला सुरुवात होईल. असे बरेच मी पाहिलेले आहेत की ज्यांचे वादविवाद त्याच्यानंतर कमी झालेले आहेत.
हं.
कारण असं आहे की ह्याच्यासाठी फार मोठा उपाय करायची गरज नाही किंवा फार मोठा खर्च पण काही नसतो, फक्त जाणकार वास्तुतज्ञाचं एक परीक्षण तुम्ही करून घ्यायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या घरामध्ये छोटे छोटे गोष्टी असतात.
हं.
कधी कधी काय असतं की आपण एखादा बेडरूममध्ये आपण एखादी अशी वस्तू आणून ठेवतो की त्याने एक अपसेट तयार होतो आणि अपसेट तयार अपसेट तयार झाल्यामुळं बरेचदा काय होतं की अपसेट तयारमुळे तिची एक निगेटिव्हिटी तिथे क्रिएट होत असते. तर अशा वस्तू आपल्याला माहीत नाही, पण आपण ते आणलेली असते, ठेवलेली असते. तर अशा वेळेस जेव्हा तुम्ही वास्तू निरीक्षण किंवा परीक्षण करून घेता, तुम्ही बऱ्याच ठिकाणी जेव्हा वास्तू परीक्षणाला जातो किंवा माझे असिस्टंट जातात, ते सांगतात की कोण्या ठिकाणी काय, पंखा कुठे, टी व्ही कुठे, टेबल कुठे, चेअर्स कुठे, चेअरची बसण्याची दिशा काय, तुमच्या बेडची दिशा काय, त्याच्यामध्ये तुमचं काय काय साहित्य, हे पूर्ण डिटेल आपण हे काढतो आणि त्याच्यानंतर त्यांना सांगत असतो की तुम्ही ह्या ह्या गोष्टी इथं ठेवू नका. आणि त्याच्यानंतर मग त्यांना, आणि वैशिष्ट्य म्हणजे वास्तूचं काय की वास्तूचे पॉझिटिव्ह रिझल्ट फार फास्ट मिळतात, पण निगेटिव्ह रिझल्ट हे स्लो पॉयझनसारखे असतात, ते हळूहळू तुम्हाला मिळायला लागतात. आणि त्यामुळं जर तुम्ही त्या गोष्टी टाळायच्या असतील तर एक वास्तुपरीक्षण करून घेणं चांगलं असतं आणि ज्याच्यामुळं त्याच्यामुळं बरेच जे आपले प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात.
यानंतर भाग्यविजयमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. तर ब्रेकनंतर पुन्हा एकदा भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. गृहकलह आणि वास्तुदोष याविषयी आपण जाणून घेतो आणि सुप्रसिद्ध ज्योतिष वास्तुतज्ञ विजय चाटोरीकर आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. डॉक्टर, ब्रेकनंतर आपलं स्वागत. डॉक्टर, बऱ्याचदा वास्तुशास्त्रात मी असं वाचलं की दिशांना फार महत्त्व आहे, तर या दिशांच्या महत्त्वाविषयी काय सांगाल?
काय की प्रत्येक दिशेचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आपल्या संस्कृतीमध्ये. आणि आपण जर सगळ्याच गोष्टीकडून विचार केला, जसा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रत्येक गोष्टीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दिशेला तर त्यातल्या त्यात खूप महत्त्व आहे वास्तुशास्त्रामध्ये. आपण ह्या ज्या मुख्य दिशा आहेत ना दहा, त्याच्यातल्या मुख्य आठ दिशाचा आपण जर विचार केला की त्याच्यामध्ये आपण मुख्य चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आणि उपदिशा ज्या आहेत ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. ह्या ज्या दिशा आहेत ना, ह्या प्रत्येक दिशेची एक देवता आहे आणि त्यांचं एक जसं आता ईशान्येला आपण पाहतो, ईशान्यला ईश्वराची स्थान असतं असायला पाहिजे की जेणेकरून ईशान्य म्हणजे काय की जे गोष्ट आपण ग्रास्प करतो किंवा जे आपल्याला ग्रहण करायच्या सगळ्या गोष्टी, तर ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी असतात की त्या गोष्टी.
अच्छा.
आता कसं आहे की दिशे जर पाहायला गेलं तर ह्या चार दिशा ज्या आहेत पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, याच्यामध्ये पूर्व आणि उत्तर ह्या पॉझिटिव्ह दिशा आहेत की तिकडून येणारी जी काही ऊर्जा स्रोत असतो तो पॉझिटिव्ह असतो.
हम्म.
त्याच्यामुळे घरामधलं वातावरण बऱ्याच अंशी उत्तम राहतं, चांगलं राहतं, आनंदी राहतं, उत्साही राहतं. आणि पॉझिटिव्हिटी तिथली जे कॉस्मिक रेज जे आहेत की जे ऊर्जा स्रोत आहेत तो जो पॉझिटिव्ह असल्यामुळे घरातलं आरोग्य पण त्याच्यामुळे चांगलं राहतं. घरातल्या लोकांचे स्वभाव किंवा विचारांची देवाणघेवाण किंवा एकमेकाबद्दलचे जे काही अंडरस्टँडिंग असते ते एकदम परफेक्ट होऊ शकते. ह्याच्या उलट काय की पश्चिम आणि दक्षिण दिशा ज्या आहेत त्याच्याकडून येणारा जो ऊर्जा स्रोत आहे तो आपण निगेटिव्ह मानतो किंवा अशुभ मानतो. आता अशुभ म्हणण्यापेक्षा आपण त्याला निगेटिव्ह म्हणू की निगेटिव्ह असल्यामुळं काय की आपण पाहतो की दक्षिण दिशा जर आपण आपल्या संस संस्कृतीनुसार पाहायला ती यमाची दिशा आहे. यमाची दिशा असल्यामुळं एक बरेच जण म्हणतात की दक्षिण दिशा अशुभ असते, पण वास्तुशास्त्रामध्ये सगळ्या दिशेला शुभत्व दिलेलं आहे, सगळ्या दिशेला मान्यता दिलेली आहे. फक्त त्याची रचना प्रत्येका दिशेची वेगवेगळी असायला पाहिजे. आता ही यमाची दिशा असल्यामुळं तिकडं स्वच्छता असणं फार गरजेचं असतं. ते एकदम टापटीप, तिथं अपवित्र काही गोष्टी नसायला पाहिजेत, कारण यम म्हणजे मृत्यूचा कारक जो आहे आणि मृत्यू पूर्ण सत्य आहे.
हां. अच्छा.
हां, जेव्हा आपण त्या गोष्टीचा विचार करत असतो तर बरेच जण मला म्हणतात की दक्षिणमुखी घर असलं की मग तिथं मृत्यू, असं काही नसतं. महत्त्वाची गोष्ट असते की दक्षिणमुखी घर का टाळायचं? तर आपल्याकडे फार एक म गोष्टी आहेत की आपण काय करतो माहिती आहे का, की आपल्याला गोष्टी ज्या जमत नाहीत ना त्या डायरेक्ट आपण कट करून टाकतो किंवा त्या योग्य नाही म्हणून सांगतो किंवा अशुभ आहेत म्हणून सांगतो, किंवा एखादा व्यक्ती फार मोठा झाला की त्याला आपण देव पण करून टाकतो, कारण त्याच्यासारखं आपल्याला वागता येत नाही.
होय, होय.
तसंच बरेच जण मला विचारतात की गणपती उजव्या सोंडाचा गणपती घरात ठेवलेला चालतो का नाही चालतो. आता महत्त्वाची गोष्ट की घरातल्या देवघरामध्ये गणपती उजव्या सोंडाचा, तर गणपतीची इच्छा ना त्याला उजवीकडे पाहायचा का डावीकडे पाहायचा. <laughs> फक्त उजव्या सोंडाचा गणपती का नको, तर त्याची त्याच्यासाठी काही गोष्टी नियम जे आहेत ते थोडे कडक आहेत आणि ते आपल्याला सर्वसामान्य सांसारिक जीवनामध्ये आपल्याला ते रोजच्या जीवनामध्ये पाळणं होत नाही. तर मग अशा वेळेला ते गणपती घरातच नको, एक अशी तरी कोणतरी मध्ये हे सोडलं आणि त्याच्यामुळे त्यापासून उजव्या सोंडाचा गणपती घरात ठेवत नाही.
पाळणं होत नाही. हम्म.
तसंच दक्षिण दिशेचं पण झालेलं आहे की दक्षिण दिशा ही पवित्र दिशा आहे, ती अस्वच्छ नाही चालत, त्याच्यासाठी खूप पवित्रता सांभाळावी लागते.
हं. अच्छा.
पवित्रता म्हणजे पॉझिटिव्हिटी, की तुमच्या त्या बाजूला कोणत्याही प्रकारची घाण नसली पाहिजे, कचरा नसला पाहिजे, एकदम साफ सुंदर आणि स्वच्छ ती जागा त्या ती दिशा असली पाहिजे. जसं आपण म्हणतो की दक्षिणेला दरवाजा असेल तर तुम्ही ते दरा घरासमोर सुशोभीकरण चांगल्या प्रकारे असलं पाहिजे, प्रसन्नता तिथं चांगली असली पाहिजे.
अ, लोक असंही म्हणतात की अ, आता आम्ही जुन्या घरात होतो, बऱ्याच वर्षांपासून या घरात राहतोय, मात्र आधी काहीही वाद विवाद होत नव्हते, पण आता गेली दोन तीन वर्ष बरेच वादविवाद होत आहेत. तर मग ह्या जुन्या वास घर तर तेच असतं, मात्र वादविवाद होण्याचं कारण काय आहे?
आता का असतं माहिती का, आता हे प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आता बरेच जण माझ्याकडे जातात की आमचं हे वडिलोपार्जित घर आहे, आम्ही तीन पिढ्यापासून इथे राहतो आहे, मग आमच्या आजोबाच्या काळात तर खूप काही समृद्धी होती आमच्याकडे, वडिलाच्या काळातही खूप समृद्धी होती आणि आता अशात काय झालं की घर तेच आहे, सगळ्या त्या गोष्टी.
हां. हां.
पण एक तू सांगू का मी की जसं परंपरेनुसार मालिका मालकी हक्क बदलतो ना घराचा, तसं ते घरात तर घर तर तेच असतं, पण मालकी हक्क बदलल्यानंतर त्या मालका, जसं आपण लग्नाच्या वेळेस गुणमिलन करतो ना, मॅच मेकिंग करतो, तसं तुम्ही आता जर मालक झाला, तुमचे वडील असतील, नंतर तुम्ही मालक झाला त्यांच्या पश्चात, तर तुमची रास आणि त्या वास्तूची पण आपल्याला रास काढता येते, तर ती रास दोघांची मॅच व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. होय, होय. हं.
किंवा काही गोष्टी त्याच्यामध्ये असतात की ज्यामुळं अशुभता तिथे निर्माण होते. किंवा बरेचदा तू आता जसा प्रश्न विचारलास की पहिले चांगलं होतं ह्या दोन तीन वर्षामध्ये, तर त्याच्यामध्ये एकच असतं की ह्यांनी काहीतरी चेंज केलेला असतो.
हं, हं, हं.
पहिल्या काळामध्ये कसं होतं की जी रचना असायची वास्तूची, त्याच्यामध्ये मग जसं जसं तुम्ही भौतिक सुखाच्या मागे लागलात, बऱ्याच गोष्टी पहिले घ घरामध्ये टॉयलेट नसायचे, आता आपण घरामध्ये टॉयलेटची व्यवस्था करतो.
हं, हं. हं.
ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा जुने आपण पाडून नवीन काहीतरी गोष्टी करतो, स्टाईल्स वेगळा लावतो किंवा कलरिंग करतो किंवा नवीन नवीन काही गोष्टी आपण करतो, तर ते चेंज करत असताना नेमकं त्याच्यातून काही अपसेट तयार होतात का हे आपण पाहिलं पाहिजे, की जेणेकरून त्या अपसेटमुळं आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये काही निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होती आहे का. बरेचदा असं होतं. आता मी एक उदाहरण सांगतो मी तुला की आता मी त्यांचं नाव सांगत नाही, पण जालन्यामध्ये एक डॉक्टर होते आणि त्यांचे वडिलोपार्जित वडिलांचा दवाखाना तिथं होता, नंतर त्यांनी दवाखाना म्हणजे दोघे हे होते, वडिलाचा दवाखाना खूप चालायचा नाही. जेव्हा नंतर घेतले नंतर मग ते दवाखाना एक अचानकच तिथे खूप अडचणी यायला लागल्या त्यांना, की पेशंट नाराज व्हायचे, रिझल्ट चांगले मिळायचे नाहीत आणि नाव खराब व्हायला लागलं, बऱ्याच अडचणी येऊ लागल्या.
अच्छा.
तर मग त्यांनी मला प्लॅन दाखवला होता, मी प्लॅन पाहिला तर प्लॅनमध्ये तर मला काही दिसत नाही, ते सेम होतं सगळ्या गोष्टी. पण जेव्हा मी प्रत्यक्ष परीक्षण करायला गेलो वास्तूचं तर तिथं मला कळालं की त्यांनी साऊथ वेस्टला म्हणजे नैऋत्य कोपऱ्यामध्ये दोन इंच डाऊन केलं होतं आणि ते पहिले नव्हतं.
अच्छा. हां.
ह्यांनी ते नंतर टाईल्स वगैरे करताना मॉडिफिकेशन करताना ते दोन इंचाची एक स्टेप तयार केली होती.
मॉडिफिकेशन करताना.
तर तो जो दोन इंचाचा स्पेस झाला तर तो बारा बाय तेराच्या रूममध्ये झाला आणि तो कंप्लीट नैऋत्य कोपरा म्हणजे बाकी तुमचे north east, south east, east आणि नॉ नॉर्थ आणि नॉर्थ वेस्ट हे सगळ्या गोष्टी वरे झाल्या आणि साऊथ वेस्टच डाऊन झाला. की जेव्हा नैऋत्य जे पृथ्वीतत्व आहे ते जडत्व तिथं असायला पाहिजे, ते जडत्व तुम्ही कमी केल्यानंतर त्याची रिझल्ट निगेटिव्ह यायला सुरुवात झाली.
हां. हां.
आणि मग ते जेव्हा तर असे जे छोटे छोटे चेंजेस असतात ते न कळत असतात, ते कळत पण नाही का आपल्याला वाटतं दोन इंचानं काय फरक पडतो असा, पण तसं नाही. तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये एनर्जीला फार महत्त्व आहे आणि एनर्जी ही एनर्जीच असते, त्याची ऊर्जा स्रोत तुमच्यामध्ये ऊर्जा चांगली जर तुम्हाला पॉझिटिव्ह पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या प्रत्येक दिशेचं आणि प्रत्येक एलिमेंटचं तत्व त्या त्या दिशेला त्या त्या तिकडे ठेवणं फार गरजेचं असतं, तरच तुमच्यामध्ये ग्रोथ चांगली होऊ शकते आणि तुमच्यामध्ये जे काही नवीन करत असतानासुद्धा तुम्ही चांगल्या जाणकार वास्तुतज्ञाचा किंवा त्यांच्याकडून वास्तू परीक्षण करून घेतलं पाहिजे.
असं विना तोडफोड आपण वास्तुशास्त्र अ, कसं काय वास्तुशास्त्रातले वास्तूतले दोष आपण घालवू शकतो आणि काय उपाय अ, विना तोडफोड उपाय आहेत यासाठी?
नक्कीच तुला एक सांगू, फार लोकांना असं वाटतं की वास्तू जर उपाय करायचे असेल तर खर्च खूप येतो. आहेत काही काही ठिकाणी उपाय करावे लागतात, पर्याय नसतो की शेवटी पर्याय हे पर्यायच असतात.
हां. हं.
पण बरेच आता one B H K flat आहे, आता वन बी एच के फ्लॅटमध्ये आपण तोडफोड नाही करू शकत किंवा टू बी एच के आपल्या सोसायटी म्हणजे परमिशन खेळ खेळासुद्धा तिथे मारता येत नाही आपल्याला अशा वेळेस.
होय, होय. हं.
आणि बरेचदा असं असतं की आपण परिस्थितीच नसते, जरी घर मोठं असलं आपलं तर आपली परिस्थिती नसते, आपण पैसे नाही खर्च करू शकत, कारण ऑलरेडीच आपण खूप त्या वास्तूचे साईड इफेक्ट भोगलेले असतात. अशा वेळेला खर्च न करताही आपण बरेच असे उपाय करू शकतो. आता एक उदाहरण सांगतो मी, मागे मी एका वा ह्याला गेलो होतो, मी पनवेलला एक वास्तू पाहायला आणि तिथे तीन भाऊ होते ते आणि तिघांची म्हणजे एज्युकेशन खूप चांगलं होतं त्यांचं आणि तिघांनाही नोकरी लागत नव्हती, जरी लागली तर ती टिकत नव्हती, म्हणजे उत्पन्नाचा स्रोतच त्यांचं बंद असायचं सतत.
तर त्यांनी माझ्याकडे आलं तर मी पाहिलं तर त्यांचं उत्तर बाजू आणि वायव्य बाजू पूर्ण क्लोज होती. त्या बाजूला त्यांच्याकडे व्हेंटिलेशन नव्हतं किंवा तिकडच्या बाजूला काहीच असं नव्हतं की जेणेकरून तिकडून काही ऊर्जा स्रोत त्यांच्याकडे येऊ शकतो.
हं.
तर अशा वेळेस त्यांना तिकडची भिंत पाडून तिथे खिडकी करा असं तर नाही सांगू शकत आपण, बरोबर आहे ना.
<laughs> खरंय. हां.
तर ते करता पण आहे, जरी पैसे असतील तर ते नाही करू शकणार.
हं.
तर अशा वेळेला मी त्यांना एवढं सांगितलं की ती दिशा जर तुम्हाला वाढवायची असेल तर तिथं असं तुम्ही काहीतरी लावा की जेणेकरून त्याच्यामध्ये प्रतिबिंब दिसलं पाहिजे.
हं.
मग तिथे तुम्ही एखादा काच लावा, आरसा लावा. काय होतं की जेव्हा त्या दिशेला तुम्ही आरसा लावला तर तुम्ही जेव्हा समोर पाहता, समजा इथं समोर आरसा आहे आणि त्याच्याकडे पाहता तर ती बाजू अशी लांब दिसते आपल्याला.
हं, हं, हं.
तर त्याच्यामुळं त्याचा इम्पॅक्ट येतो. मग हळूहळू त्याच्यामध्ये काय चेंजेस, मग तसे असे जे छोटे छोटे उपाय असतात हे प्रत्येक दिशेच्या प्रमाणात आपण करू शकतो की कोणती दिशा वाढलेली आहे, कोणती कट झालेली आहे, कोणत्या याच्यामध्ये काय काय काही गोष्टी निगेटिव्ह एनर्जी क्रिएट झालेली, तर अशा ठिकाणी आपण तिथे पिरॅमिड आहेत, रत्न रत्न आहेत, यंत्र आहेत, ते आपण तिथं स्थापन करू शकतो. त्या त्या तत्वाचे काही प्रतीक असतात ते तिथं आपण स्थापन करू शकतो.
जर आपण पाहिलं तुमच्याही घरात काही वास्तुदोष असतील किंवा तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या घरातले दोष दूर करायचे आहेत तर तुम्ही डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्या यांना संपर्क करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तसंच सर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला समुपदेशन करू शकतात, त्यामुळे नक्कीच या संधीचा लाभ घ्या. डॉक्टर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.